नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी के जी एन ज्वेलर्स भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त अठरा ते चोवीस ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर के जी एन ज्वेलर्स, इचलकरंजी. इथे तुम्हाला एक हजारच्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, दोन हजारच्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, तीन हजारच्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, सहा हजारच्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रिया एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला एक ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live. आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. वृत्तपत्रातील व न्यूज चॅनलची बातमी दखल. महापालिकेकडून मेन रोडवर पाण्याचा शिडकावा व रोलरने धूळ नियंत्रणाची उपाययोजना. इचलकरंजी शहरातील मेन रोडसह विविध भागांतील धुळीच्या समस्येबाबत प्रसारमाध्यमातून प्रकाशित झालेल्या बातमीची महापालिका प्रशासनाने गंभीर दखल घेतली आहे. यानंतर तातडीने संबंधित विभागाने टँकरद्वारे रस्त्यांवर पाण्याचा शिडकावा सुरू केला असून काही ठिकाणी रोलर चालवून धूळ नियंत्रणाची प्राथमिक उपाययोजना करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या खोदकामामुळे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले होते. यामुळे नागरिक आणि व्यापारी वर्ग त्रस्त झाला होता. बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रशासनाने तातडीने हालचाल दाखवत धूळ कमी करण्यासाठी ही कारवाई केली. महापालिकेच्या या तत्परतेचे नागरिकांनी स्वागत केले असून पुढील काही दिवसात सर्व रस्त्यांवर अशीच नियमित स्वच्छता आणि शिडकावा मोहीम सुरू ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मेन रोडवर महापालिका आदेशानुसार संबंधित मक्तेदाराकडून टँकरद्वारे पाण्याचा शिडकावा धूळ नियंत्रणासाठी सुरू उपाययोजना.
PRESS MEDIA LIVE न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.